मित्रांनो, संतोष देशमुख असेल, सोमनाथ सूर्यवंशी असेल, यांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. मित्रांनो, या केवळ हत्याच नाहीत किंवा हे केवळ खूनच नाहीत, तर हे राजकीय गुन्हेगारीने संपवलेलं संविधान आहे. हे राजकीय गुन्हेगारीने संपवलेली लोकशाही आहे. आज लोकशाही धोक्यामध्ये आहे, आज संविधान धोक्यामध्ये आहे आणि याला जबाबदार हे राजकीय नेते आहेत, हे राजकीय पक्ष आहेत. एकीकडे आपण शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत, संत ज्ञानोबाराय, संत एकनाथ महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकोबाराय, संत bhagwan baba, राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या बाता मारतो आणि प्रत्यक्षामध्ये आचरण काय? आचरणाला वारकरी संप्रदायामध्ये सर्वात जास्त महत्त्व आहे. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या, आचरणाला खूप खूप महत्त्व आहे. अगदी तुकाराम महाराज म्हणतात, संतांची पूजा करण्याची सुद्धा गरज नाही, देवाची सुद्धा पूजा करण्याची गरज नाही, तुमचं आचरण शुद्ध असणं हीच सर्वात मोठी पूजा आहे. शुद्धचर्या हेच संतांचे पूजन. वास्तविक मित्रांनो, तुकोबारायांचे, ज्ञानोबारायांचे उदाहरणं देण्याला सुद्धा काही अर्थ उरलेला नाही. आज तुकोबारायांची, ज्ञानोबारायांची सर्वात मोठी हानी जर कोणी केली असेल तर ती वारकरी संप्रदायाने केलेली आहे, ती कीर्तनकारांनी केलेली आहे, ती भागवतकारांनी केलेली आहे, ती महंतांनी केलेली आहे. आणि या सर्वांमध्ये जे दुर्दैवी विधान, अत्यंत दुर्दैवी विधान, अत्यंत खेदजनक विधान, अत्यंत दुःखदायक विधान, अत्यंत क्लेशदायक विधान ज्यांनी केलेलं आहे, मला त्यांचं नावही घ्यायचं नाही. आपण सर्वजण मानव आहोत, आपण सर्वजण होमोसेपियन्स आहोत, आपण सर्व एकच आहोत. अगदी माणसंच नाही तर पशु पक्षी सर्व जीवजंतू एक आहेत. हा जो डार्विनचा सिद्धांत आहे, आणि तो केवळ डार्विनचा सिद्धांत नाही, तो ज्ञानोबारायांचा सुद्धा सिद्धांत आहे, सर्वा घटी राम देहादेही एक. तो तुकोबारायांचा सुद्धा सिद्धांत आहे, अवघी एकाचीच विन्न. कशाची जात आणि कशाचा धर्म, या जातीच्या धर्माच्या भिंती माणसाने निर्माण केलेल्या आहेत. लाखो वर्षापूर्वी ही सृष्टी निर्माण झाली, करोडो वर्षापूर्वी ही सृष्टी निर्माण झाली. या करोडो वर्षाच्या मानवाच्या प्रवासामध्ये अगदी क्षुल्लक या 2000 वर्षामध्ये या आताच्या जाती आणि धर्म जन्माला आले. 2,500-3 हजार वर्षापूर्वी अगदी सिंधू संस्कृतीच्या काळामध्ये सुद्धा ना हिंदू होता, ना मुस्लिम होता, ना मराठा होता, ना ओबीसी होता, ना मुस्लिम होता, कोणीही नव्हतं. त्या काळात होते फक्त माणसं, टोळ्या आणि रानटी अवस्थेमध्ये जगणारे आपले पूर्वज. मित्रांनो, मी जे बोलतो ते अगदी समोरासमोर बोलतो आणि मनात एक, आत एक आणि बाहेर एक असंच कधीही बोलत नाही. मी ज्यांना मानतो त्यांना अगदी मनापासून मानतो. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला मानतो तर अगदी मनापासून मानतो, त्याप्रमाणे माझ्या जीवनामध्ये आचरण करतो.
माऊली ज्ञानोबारायांना मानतो, तुकोबारायांना मानतो, नाथ महाराजांना मानतो, नामदेव महाराजांना मानतो, गाडगे महाराजांना मानतो, राष्ट्रसंत भगवान बाबांना मानतो, मनातून मानतो, त्या पद्धतीने आचरण करतो. या लोकांचं समर्पण आहे, या लोकांचा त्याग आहे, या लोकांची देणगी आहे, या लोकांचे असे काही उपदेश आहेत त्यामुळे हजारो करोडो लोकांचा उद्धार झालेला आहे, कल्याण झालेलं आहे. कल्याण म्हणजे मोक्ष नाही. आता जो धीरेंद्र शास्त्री पाखंडी जो म्हटला की ज्या लोकांचा चेंगरा चेंगरीत इतक्या निर्दयीपणे मृत्यू झालेला आहे, हजारो लोकांचा मृत्यू झालेला आहे, तिथला योगी आदित्यनाथ ते झाकण्याचा प्रयत्न करत आहे. त्याला तुम्ही योगी म्हणता, हीच सर्वात मोठी घोडचूक आहे. आणि या मरणाऱ्या माणसाबद्दल तो पाखंडी धीरेंद्र शास्त्री म्हणतो की या लोकांना मरणाऱ्यांना मोक्ष भेटला. आणि हा पाखंडी धीरेंद्र शास्त्री ज्या वेळेस गंगेमध्ये स्नानासाठी गेला, आंघोळीसाठी गेला, त्यावेळेस त्याला पाठीमागं कमांडो होते संरक्षणाला. म्हणजे गंगेमध्ये आंघोळ करताना सुद्धा त्याचा हनुमंतरायावर विश्वास नाही. जर मी बुडालो, जर मी वाहून गेलो तर हनुमंतराय मला वाचवतील हा विश्वास त्याचा नाही. आणि तो हनुमंतरायाचे चमत्कार दाखवून, तो हनुमंतरायांचे चमत्कार सांगून लाखो लोकांना दिवसा ढवळ्या लुबाडण्याचं काम करत आहे. एवढे मोठे जादूगार, एवढे मोठे कलाकार माणसं आहेत या जगामध्ये, त्याच्यापुढे हा पाखंडी अगदी क्षुल्लक आहे. ही हातचलाकी करून त्याला चमत्काराचं स्वरूप देऊन हा लोकांना लुटण्याचं काम करत आहे. मित्रांनो, जेव्हापासून हे विश्व निर्माण झालं, अगदी जबाबदारीने बोलतो आहे, सत्य बोलतो आहे, विज्ञानाने बोलत आहे. आणि राष्ट्रसंत भगवान बाबांनी शिक्षणाचा मंत्र दिलेला आहे आणि ते शिक्षण विज्ञान सांगतं, वैज्ञानिक दृष्टिकोन सांगतं ते शिक्षण. त्या शिक्षणाचा आधार घेऊन बोलत आहे. चमत्कार होत नसतो. धीरेंद्र शास्त्री असेल, कोणीही कोणताही महात्मा साधू संत असेल, भोंदू असेल, कोणीही असेल, या जगामध्ये चमत्कार झालेला नाही, होणार नाही, होत नसतो. तुम्ही तुमच्या चड्डीची नाडी सुद्धा चमत्काराने सोडू शकत नाही. आणि मित्रांनो, अशा या जगामध्ये आपण वावरत आहोत. हे जग इतकं सगळं जग हे भोंदूंनी भरलेलं आहे. आणि हे 24 तास कीर्तनकार, भागवतकार, महंत, गुरुवर्य, कुन्नी बिन्नी काय करत आहेत? हे लोकांना अंधश्रद्धेच्या गर्तेमध्ये बुडवत आहेत, हे लोकांना अज्ञानाच्या गर्तेमध्ये बुडवत आहेत. वारकरी संप्रदायाचा पाया हा ज्ञान आहे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञान दीप लावू जगी. ज्ञानाचा दीप लावायचा होता, प्रत्यक्षामध्ये आजचे कीर्तनकार हे अज्ञानाचा दिवा लावत आहेत. काय आहे कुंभमेळ्यामध्ये? तेथील पाण्यामध्ये पाण्यापेक्षा जास्त मूत्र आहे. अगदी सहज नैसर्गिक प्रक्रिया आहे. 90% माणसं आंघोळ करताना मूत्र विसर्जन करतात आणि इतक्या करोडो लोकांनी तिथं आंघोळ केल्यानंतर त्यामध्ये मूत्र विसर्जित होणार. आणि तुकोबारायांनी हा विषय अगदी 2 मिनिटात 2 शब्दामध्ये संपवून टाकलेला आहे.
आली सिंहस्थ पर्वणी नाव्या भटा झाली धनी. तुकाराम महाराज म्हणतात कशाचं पाप गेलं, पाप गेल्याची काय खून, काय खून आहे, हा प्रश्न विचारतात. परंतु आज प्रश्न विचारायला बंदी आहे वारकरी संप्रदायामध्ये. आज आमचे महंत, आमचे कीर्तनकार, आमचे वारकरी, त्यांचे समर्थक खुनाचं समर्थन करत आहेत संतोष देशमुखांच्या. तिथं जाणारा सुदर्शन घुले त्या गावामध्ये सप्त्याची वर्गणी मागायला गेला होता का? तिथं जाणारा सुदर्शन घुले साधू वृत्तीचा होता का? सज्जन वृत्तीचा होता का? तो खंडणी मागण्यासाठी गेला होता. त्या गावामध्ये असणारा चौकीदार तो कोणत्याही जातीचा असो, तो बौद्ध आहे म्हणून बोलत नाही, तो कोणत्याही जातीचा असो, गावातील माणूस आहे, गावातील चौकीदार आहे, तिथं धावून जाणं सरपंचच काय कोणाचंही कर्तव्य आहे. आणि तिथं गेल्यानंतर शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमध्ये एक थापड मारली, एक चापट मारली. आता पुढं ऐका, तिथं चापट मारली, बाचाबाची झाली, त्या बाचाबाचीमध्ये जर मारहाण झाली असती आणि त्या मारहाणीमध्ये जर संतोष देशमुख यांचा खून झाला असता, जर ऑन the spot खून झाला असता, तर मानसिकता लक्षात घेणं गरजेचं होतं. वाद झाला, वादातून एकमेकांना मारहाण झाली, त्यातून खून झाला. एकतर ते सराईत गुन्हेगार आहेत, एकतर ते अट्टल गुन्हेगार आहेत, एकतर ते एकदम माणूस म्हणून घेण्याच्या लायकीचे नाहीत, अशा क्रूर विकृत मानसिकतेचे गुन्हेगार आहेत. तिथं ते कशासाठी गेले होते आता हे सांगण्याची गरज नाही. आणि त्यानंतर त्यांनी प्लॅन करून ठरवून खून केलेला आहे, इतक्या क्रूर पद्धतीने खून केलेला आहे. आणि त्यांच्या मानसिकतेची दखल घेण्यासाठी जर कोणी आमच्या वारकरी संप्रदायातील कोणी व्यक्ती जर सांगत असेल आणि सांगितल्यानंतरही जर खेद व्यक्त होत नसेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मी तर पहिल्यापासून सांगत आहे की आज जर तुकाराम महाराज असते तर याच लोकांनी, हे केवळ एकट्यापुरतं बोलत नाही मी, आज 99.99% वारकरी संप्रदायाच्या सर्व जाती धर्मातील लोकांची हीच मानसिकता आहे. सगळीकडे अज्ञानाचा बाजार भरलेला आहे. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलंय, पण काय झालंय, तुकाराम महाराजांनी जरी लिहून ठेवलेलं असलं तरी सुद्धा ते सुद्धा सांगायला बंदी आहे. मी खरं बोलतो, मी सत्य बोलतो म्हणून हे लोक मला सुद्धा विरोध करतात, मला पाखंडी समजतात, मला धर्मविरोधी समजतात. कारण या लोकांना सत्य पचत नाही. कुठंतरी एक तुकोबारायांचा, ज्ञानोबारायांचा खरा विचार, भगवान बाबांचा खरा विचार, गाडगेबाबांचा खरा विचार, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा खरा विचार लोकांना कळावा ही माझी भूमिका आहे. परंतु ही भूमिका या लोकांना पटत नाही, पचत नाही. त्यामुळे मी परत परत सांगत आहे, आज जर तुकाराम महाराज असते तर तुकाराम महाराजांना सगळ्यात जास्त विरोध कीर्तनकारांनी केला असता, भागवतकारांनी केला असता, महंतांनी केला असता, मठाधिपतींनी केला असता. आणि परत एकदा या सर्व लोकांनी मिळून तुकोबारायांना वैकुंठाला जायला भाग पाडलं असतं. एवढी विचित्र परिस्थिती आज वारकरी संप्रदायामध्ये आहे. कारण उपयोग काय आहे सांगून, उपयोग काय आहे? जर हे तुकाराम महाराजांचे अभंग सांगायलाच जर बंदी असेल, बोलायलाच जर बंदी असेल, हे अभंग जर स्वीकारायचेच नसतील, एवढंच नाही, हे अभंग सांगितल्यानंतर जर धर्मद्रोह होत असेल आजच्या काळामध्ये तुकाराम महाराजांचे अभंग सांगितल्यानंतर धर्मद्रोह होतो. अशामध्ये हे विधान एकदम संतोष देशमुख यांच्या बाबतीतलं हे विधान अगदी किरकोळ आहे. मला तर वाटतं सुदर्शन घुलेला सोडून द्या, सोडून द्या. मानसिकता लक्षात घ्या त्याची. म्हणजे उद्या एखादा गुंड एखाद्या मुलीची छेडछाड करेल, लक्षात ठेवा, एखाद्या मुलीची छेडछाड करेल आणि छेडछाड केल्यानंतर ती मुलगी विरोध म्हणून त्या मुलाच्या एक थोबाडीत मारते आणि नंतर तो गुंड प्लॅन करून ठरवून त्या मुलीची क्रूर हत्या करतो, तिच्यावर बळजबरी करतो, काय जे तिचं शोषण करायचं ते करतो. त्याच्यासाठी शब्दही नाहीत माझ्याकडे. आणि जर तुम्ही असे म्हणाल की त्या गुंडाची मानसिकता लक्षात घ्या, तिने चापट मारली, याच्यापेक्षा जास्त शब्द नाहीत माझ्याकडे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.